नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आणि त्यामध्ये आता ते मंगळसूत्र घेऊन रमा आता आरशासमोर येते आणि ते मंगळसूत्र बघत आता रमा विचार करते की ही आहे आमच्या प्रेमाची निशाणी. आणि रमाच्या डोळ्यातून पाणी येतं. रमाला ते सगळं आता जुन्या गोष्टी आठवतात आणि पटकन आता आरोही तिथे येते आणि लगेच आता आरोही रमाकडे बघते. तेव्हा रमा आता तिचे डोळे ब पुसते. तेव्हा आता आरोही म्हणते की काय झालं आई? आणि रमा आता आरोहीला म्हणते की हे तू कुठून घेतलं होतं गं आरोही? हे आता तिथे ठेवायला हवं आपल्याला, नाहीतर उगाच बाबा शोधाशोध करतील. आणि आरोही आता ते मंगळसूत्र तिने जिथून घेतलं होतं ते तो ड्रॉवर दाखवते. रमा आता लगेच तो ड्रॉवर उघडते आणि त्या बॉक्समध्ये ते मंगळसूत्र ठेवते. आणि रमा आता पटकन दरवाजा बंद करून तेथून निघून जाते. तर इकडे आरोही आता रमा गेल्याचे बघता क्षणी विचार करते की मी लहान आहे असे तुम्ही माझ्याकडे बघून समजता का? आणि आता आरोही विचार करते की आई, तुझ्याही डोळ्यात मला तेच प्रेम दिसलं जे बाबांच्या डोळ्यात दिसलं, तेव्हा तुम्ही दोघांनी सुद्धा काहीच केलं नव्हतं. आणि त्यानंतर आरोही पुन्हा ते रमा मंगळसूत्र आपल्या हातात घेत विचार करते की आई, तू सुद्धा बाबावरती तेवढंच प्रेम करते जेवढं बाबा तुझ्यावरती प्रेम करतो. आणि आता मी ठरवलंय, बाबांनी तुला I love you म्हटलं ना तेव्हा मी सुद्धा तुझ्याकडून I love you वधूनच घेणार आई. असा निर्धार आता आरोही त्या मंगळसूत्राकडे बघत करते. आणि तरच मी नावाची आरोही अक्षय रमा मुकादम असं स्वतःला म्हणेल असे आरोही विचार करते. आणि इकडे आता आई आजी पाण्याची बाटली घेऊन आता बाहेर येऊ लागते. आणि आता रात्री उठून आई आजी पाणी आणायला येऊन पाण्याची बाटली घेऊन जात असताना बाहेरचा लाईट आता ऑन असतो. आता आई आजी ते बघून थबकते आणि पुन्हा आता हॉलमध्ये येत आई आजी म्हणते की बाहेरचा लाईट बारा वाजले तरी का चालू आहे, अक्षयला बोलवू का? आणि आई आजी आता इकडे तिकडे बघते. आई आजीला भीती वाटत असते आणि आई आजीला संशय येतो. आणि पटकन आई आजी आता आडगळीच्या खोलीकडे जाते. आडगळीच्या खोलीतला रो लाईटसुद्धा चालू असतो आणि दबक्या आवाजाने दबके पावलं टाकत आई आजी आता तिथे जाता क्षणी समोर बघते काय, आरोही आता त्या आडगळीच्या खोलीत काहीतरी उचकापाचक करत असते. ते बघून आजी आता आरोहीच्या पाठीमागे येते आणि म्हणते की आरोही, अगं काय चाललंय एवढ्या रात्री तुझं? आजीचा आवाज ऐकून पटकन आरोही डचकते आणि पाठीमागे बघते आणि म्हणते की अगं आजी तू आहे का? ये ये मी तुला गंमत दाखवते. आई आजी म्हणते की अगं रात्री बारा वाजले, तू इथे एकटी काय करतेस? आणि आता आई आजी म्हणते की या आडगळीच्या खोलीत आता कसली गंमत ग आरोही. आरोही आता आई आजीला कॉटवर बसवते आणि म्हणते तू बस ग, मी तुला सगळी गंमत दाखवते. आई आजी म्हणते आरोही तुझं काय चाललंय तेच काही कळत नाही. आणि त्यानंतर आरोही आता घडलेली सगळी हकीकत आजीला सांगते. आपण ते मंगळसूत्र कसं आईला दाखवलं आणि रमाने ते मंगळसूत्र कसं बरोबर पटकन ओळख ओळखलं आणि रमाच्या डोळ्यात कसं पाणी आलं हे सगळी हकीकत आरोही आता इकडे आई आजीला सांगते. आरोहीने म्हटलेलं असतं की आई हे मंगळसूत्र तुझं, तर रमा म्हणते हो हे मंगळसूत्र माझंच आहे आणि इथे बघ बघ माझं नावसुद्धा लिहिलं इथे. आणि रमा म्हणते बघ रमा अक्षय नाव आहे. तेव्हा रमा कशी भानावर आली आणि तिने ते मंगळसूत्र कसं त्या छातीला लावलं हे सगळं आता इकडे आरोहीला आठवते. आणि इकडे आता आरोही ते सगळं सांगता क्षणी आजी खूप आनंद होऊन आता मोठमोठ्याने हसते आणि ते ऐकून ते बघून आता आरोही म्हणते की आजी तू जे सांगितलं होतं ना अगदी तसंच झालं. आरोही म्हणते की मला आई आणि बाबांच्या डोळ्यात सेम टू सेम प्रेम दिसलं आजी. आई आजी फक्त हसत असते. आता आरोही म्हणते की त्यांचं ना एकमेकांवरती खूप जास्त प्रेम आहे, पण ते एकमेकांना का नाही दाखवत काय माहिती. आणि आरोही म्हणते की आणि म्हणूनच मी आईला बाबांसमोर I love you to असं म्हणायला लावणार आहे. ते सगळे बोलणे ऐकून हसतच आता आई आजी म्हणते की आरोही बाळा अगं तू किती गुणी आहेस आणि देव करो प्रत्येकाला तुझ्यासारखी संस्कारी मुलगी मिळो. आरोहीचे हात पकडत आरोहीचे आता गालगुच्छे ओढत लाडाने आई आजी म्हणते की माझ्या नशिबात अशी मुलगी नाही, पण माझ्या नातवाच्या नशिबात अशी मुलगी मिळाली, मला खरंच खूप आनंद झाला. आणि आई आजी आता आरोहीचं कौतुक करते आणि आई आजी आता आरोहीला म्हणते की अगं तू किती मोठं काम करतेस ना आरोही, हे तुला माहिती नाही, कारण तुझे आई बाबा फक्त एकमेकांसाठी बनलेले आहेत आरोही, आणि हे त्यांना माहितीच नाही. आई आजी म्हणते की जेव्हा ते एकत्र होते तेव्हा आपल्या घरात खूप आनंद होता आरोही, असे म्हणत आरोहीचे गाल ओढत आता आई आजी ही पुन्हा प्रेमाने आरोहीचा चेहरा आपल्या ओंजळीत पकडते आणि आई आजी आता आरोहीकडे बघत हसतच खुश झालेली असते. आणि त्यानंतर ते प्रेम बघून आता आई आजीच्या डोळ्यात सुद्धा पाणी येतं. तेव्हा आरोही आई आजीकडे बघत म्हणते की अगं तू रडू नको ना, सगळ्यांनी कसं अगदी हॅप्पी राहायचं. त्यानंतर आता आई आजी म्हणते की बरं आरोही मला सांग ना, इकडे तुझं असं का होतं की जेणेकरून एवढ्या रात्री तू इकडे आलीस बरं. तेव्हा आता आरोही म्हणते की अगं मला आई आणि बाबांचे जुने अल्बम्स हवेत. पटकन आई आजी आता तोंडाला हात लावते आणि म्हणते की अगं हे अल्बम्स तुला कशासाठी हवे होते. आरोही म्हणते की अगं पूर्वी ते कसे होते, त्यांचं लग्न कसं झालं आणि पूर्वी आई कशी होती, पूर्वी बाबा कसा होता, हे सगळं मला बघायचंय. ते एकमेकांना कसे भेटले आणि त्यानंतर त्यांचं लग्न कसं झालं हे सगळं सगळं मला जाणून घ्यायचं असे आता आरोही आई आजीला सांगते. आणि त्यानंतर आता मग मी त्या दोघांना एकत्र आणणार असे आरोही आता आई आजीला सांगताच आई आजी म्हणते की जनरेशन नेक्स्ट बरोबरच आहे.
आरोही म्हणते की अगं आजी, ते अल्बम्स मी बाबाच्या कपाटात शोधलं, सगळीकडे शोधलं, पण मला ते काही मिळालंच नाही, म्हणून मला ते शोधण्यासाठी इथे यावं लागलं आणि म्हणून मी स्टोअर रूममध्ये आले. तर आई आजी म्हणते की माझी नात किती स्मार्ट आहे. आई आजी म्हणते की अगं आमच्या वेळेस आम्हाला काही सुचायचंच नाही आणि आम्ही याचा विचारच नव्हतो करत. तेव्हा आता आजी म्हणते की आरोही, तुला लागेल ती सगळी मदत मी तुला करीन. आणि आता आई आजी म्हणते की चल आरोही आणि आता ही आई आजी ते अल्बम आपण दोघीही शोधूयात. तर आता आरोही आई आजीला टाळी देते आणि दोघीही आता ते रमा अक्षयच्या पूर्वीचे अल्बम शोधू लागतात. आणि त्यानंतर आता अडगळीच्या खोलीतलं ते कपाट आता आरोही उघडते. आरोही ते कपाट उघडता क्षणी त्यामध्ये एक फाईल असते. आरोही ती बघते पण त्यामध्ये काहीच नसतं. आणि त्यानंतर आरोहीचे लक्ष खाली असलेल्या पेटीकडे जाते. आरोही आता आजीला म्हणते की आजू अगं हे बघ, मला इथे काय दिसतंय, एक पेटी आहे. आजी आता तिकडे बघते आणि आता आरोही ती पेटी उचलून आता बाहेर घेऊन येते आणि म्हणते की आजी अगं ही पेटी खूप जड आहे. आणि आता ती पेटी उघडता क्षणी आता ते सगळे रमा अक्षयच्या लग्नाचे अल्बम्स त्या पेटीमध्ये असतात आणि ती अल्बम्स आता घेऊन आरोही आता ते सगळे रमा अक्षयचे फोटो बघू लागते. आरोहीला आता खूप आनंद झालेला असतो आणि आजीला सुद्धा. आणि दोघी आता प्रेमाने रमा अक्षयचे ते पूर्वीचे सगळे फोटो बघू लागतात. आरोही म्हणते हे बघ आजीव, सापडलं आपल्याला. आणि त्यानंतर आता आरोही म्हणते हे बघ सीमा आजी, आजी म्हणते हे बघ तुझे आई बाबा. आणि ते सगळे फोटो बघता क्षणी आता इकडे आजी म्हणते की आरोही आपण एक काम करू, आपण आपल्या रूममध्ये जाऊन बघूयात. आणि इकडे आता अक्षय त्याच्या बेडरूममध्ये येतो आणि कपाट उघडून आता रमाची ती साडी अक्षय बाहेर काढून आपल्या हातात घेतो. त्या साडीकडे बघत आता अक्षय विचार करतो की ही साडी मी आपल्या माझ्या हातात घेऊन झोपलो होतो तर मला सात वर्षानंतर किती आरामदायी झोप मिळाली. आणि अक्षय म्हणतो की ही साडी ज्या त्या दिवशी रमाने घातली होती त्या दिवशी मी रमाला I love you म्हणालो आणि रमाला काय वाटलं असेल आणि तिच्या मनात तिने काय ठरवलं असेल, अशी ती साडी आपल्या हातात घेऊन आता अक्षय विचार करतो. आणि अक्षय विचार करतो की ज्या वेळेस मी शिडीवरती चढलो होतो त्यावेळेस मी रमाला I love you म्हणालो, त्यावेळेस तिच्या मनाला कसं वाटलं असेल, किती वाईट वाटलं असेल, असा विचार आता अक्षयच्या मनात येतो. आणि अक्षय आता ती रमाची साडी उलगडून ती रमाच्या साडीची पुन्हा घडी घालू लागतो आणि त्याच वेळेस पाठीमागून रमा तिथे येते आणि ती साडीची घडी घालण्यासाठी रमा आता अक्षयला मदत करू लागते. आणि तेव्हा आता अक्षय रमाकडे बघतो तेव्हा रमा आता त्या साडीची घडी घालू लागते. आणि त्यानंतर आता अक्षय रामाकडे बघत म्हणतो मी ही साडी अशीच बाहेर काढली होती आणि पण मग मी ती घडी घालत होतो, ती अशीच ठेवली होती ना. रमा म्हणते काही हरकत नाही, मी ती घडी घालते. आणि अक्षय आता त्या साडीचं एक टोक पकडतो आणि रमा हे दुसरं टोक आणि दोघेही आता त्या साडीची घडी घालू लागतात. आणि त्यानंतर आता रमा आणि अक्षय दोघेही त्या साडीची घडी घालू लागतात आणि एकमेकांकडे बघू लागतात. तर दोघेही आता त्या साडीची घडी घालून दो जवळ आलेले असतात. आणि त्यानंतर आता रमाच्या हातावरती अक्षय हात ठेवतो आणि प्रेमाने त्या साडीची फायनल घडी घालतो. आणि प्रेक्षकांनो, त्यानंतर आता अक्षय रमाकडे प्रेमाच्या नजरेने एकटक बघू लागतो आणि दोघेही आता एकमेकांकडे प्रेमाच्या नजरेने बघत असतात आणि एकमेकांमध्ये हरवून गेलेले असतात. त्यानंतर आता अक्षय रमाला म्हणतो की ही साडी त्या दिवशी मी हातात घेऊन झोपलो होतो, त्या दिवशी मला खूप शांत झोप लागली. तेव्हा आता रमा ही अक्षयला म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका, पुढच्या आठच दिवसात तुमचं लग्न होऊन तुम्हाला आता हातात धरण्यासाठी दुसरा पदर मिळेल. तेव्हा ती ऐकून अक्षय आता रमाकडे बघतो. तेव्हा आता अक्षय रमाला म्हणतो की पुरुषांच्या आयुष्यात फक्त दोनच पदर महत्त्वाचे असतात, एक म्हणजे आईचा आणि दुसरा म्हणजे बायकोचा, जे आम्हाला जगायला शिकवतात आणि त्या पदराव्यतिरिक्त त्यांना कुणाचीच गरज नसते, असे अक्षय रमाला सांगतो. तेव्हा आता रमा अक्षयला म्हणते की तुम्हाला कळतंय ना तुम्ही काय बोलताय ते, हे असं नाही चालायचं. एकीकडे तुम्ही पत्र लिहिताय, एकीकडे तुम्ही आठ दिवसाची मुदत काय मागताय आणि एकीकडे तुम्ही आठ दिवसाची मुदत काय देताय, हे सगळं नाही चालणार. आणि रमा म्हणते की मला असं वाटतं की तुमचा आता निर्णय झालाय, तुम्ही मालविकासोबत आता लग्न करणार आहात आणि तुम्हाला आता मालविकाची सवय झाली. तेव्हा अक्षय म्हणतो मला नाही लावून घ्यायची ती मालविकाची सवय आणि आठवणी ह्या बदलायच्या नसतात, त्या जपायच्या असतात. आणि रमा म्हणते की तसंही सवयी या बदलता येतात. तेव्हा अक्षय रमाकडे बघत म्हणतो की मग तू बदलल्यास का सवयी? तेव्हा रमा आता खाली मान घालते. आणि त्यानंतर आता अक्षय म्हणतो की सात वर्ष झाली तू माझ्या आठवणी जपून ठेवतेस तुझ्या पर्समध्ये आणि तुझ्या सगळीकडे. आजपर्यंत तू माझ्या ज्या आठवणी आहेत, आपल्या ज्या आठवणी आहेत त्या बदलू शकली नाही, मग मला का सांगतेस तू आठवणी बदलायला? असे अक्षय आता असा प्रश्न रमाला करतो. रमा आता अक्षयकडे बघू लागते. आणि मी सुद्धा अशा जुन्या आठवणीत आणि जुन्या सवयी माझ्या जपून ठेवल्यात आणि मी सुद्धा अशा जुन्या आठवणी जर जगत असेल तर मग त्यात काय विषय. तेव्हा आता रमा म्हणते की मी तुम्हाला फक्त एवढं सांगायला आले. रमा म्हणते की आजपासून मी इथे नाही झोपणार, कारण मालविकाला ती छान वाटणार नाही. आणि दरवाजातून आता दरवाजा उघडून रमा जाऊ लागते. पुन्हा रमा थबकते. रमा आता अक्षयकडे बघते आणि रमा म्हणते की सवयी किती जरी बदलायच्या नाही ठरवल्या तरी त्यानंतर काळाच्या आणि वेळेच्या ओघात बदलतातच. आणि रमा म्हणते की कधी जुन्या सवयी बदलून नव्या सवयीसुद्धा आपल्या अंगी येतात तेचसुद्धा कळत नाही. आणि अक्षयकडे बघत आता रमा ऑल the best करते. आणि इकडे आता अय्याजी अक्षय आणि रामाची पूर्वीची सगळी हिस्ट्री आता आरोहीला सांगते, ते सगळे फोटो दाखवते. आणि अय्याजी आता आरोहीला म्हणते की असं होतं अक्षय आणि रमाच्या आयुष्यात, पूर्वी त्यांच्या आयुष्यात छत्तीसचा आकडा होता, पण त्यानंतर ते अजून एवढे जवळ आली की ते एकमेकांचे मेड फॉर इच अदर झाले आणि एकमेकांशिवाय ते जगूच शकत नव्हते. आणि रमा अक्षयच्या त्या पूर्वीची ती कहाणी ऐकून आरोहीच्या डोळ्यात आता पाणी आलेलं असतं आणि आरोहीला खूप वाईट वाटलेलं असतं. आजीने रमा अक्षयच्या प्रेमाची ती सगळी कहाणी आता आरोहीला सांगितलेली असते. आणि त्यानंतर आता आई आजी आरोहीला म्हणते की एकदा का तू त्यांना एकमेकांच्या जवळ आणलं आरू, तर मग ते कधीच वेगळे होणार नाही.
त्यासाठी आता आरोही म्हणते की आईला बाबांची आणि बाबाला आईची सवय लावावी लागणार. आजी म्हणते एकदम बरोबर बोललीस तू आरोही. आणि त्यानंतर आता रमाचा अल्बम बघत आणि रमा अक्षयचे ते फोटो बघत आता आरोही रमाचा एक फोटो बघते. त्यामध्ये रमाने आता दोन वेण्या घातलेल्या असतात आणि तो फोटो त्या अल्बममधून बाहेर काढत आता बारकाईने आरोही तो फोटो बघते. आणि त्यानंतर आता आरोही आई आजीला म्हणते की बाबा त्या दिवशी आईला दोन वेण्यावाली म्हणाला होता आणि त्या दिवशी मला कळलंच नाही की बाबा आईला दोन वेल्यावाली का म्हणाला, पण आता हे कळतं की मला बाबा त्या दिवशी आईला दोन वेण्यावाला का म्हणाला होता म्हणून. आणि आता आरोही आई आजीला म्हणते की आजू याचा अर्थ बाबा अजूनही जुन्या आईवर प्रेम करतो. आणि त्यानंतर आजीकडे बघत आता आरोही म्हणते की आजू मी तुला एक सांगते, जर पुन्हा बाबा जुन्या आईवरती प्रेम करतो आणि माझी जर जुनी आई परत बाबासमोर आली तर, आणि जर पुन्हा ते जुन्या गोष्टी बघून एकत्र आले आणि पुन्हा जर त्या जुन्या गोष्टीत गेले तर. आणि आरोही म्हणते की अगदी मूव्हीमध्ये दाखवतात ना तसं ग आजू. तर आता आजी म्हणते की म्हणजे जर त्यांना आपण जुन्या गोष्टी दाखवल्या आणि जर त्या जुन्या गोष्टीत गेले तर ते पुन्हा एकत्र येतील. आणि आजीसुद्धा आता खुश झालेली असते. आणि हसतच आता आरोही म्हणते की मग बाबाला आईची किंमत कळेल आणि आईला बाबाची किंमत कळेल. इकडे आता आई आजी म्हणते की आरू बाळा काम खूप अवघड आहे बरं का, पण जर असं झालं तर खरोखर खूप मज्जा येईल आरोही. तेव्हा आरोहीसुद्धा म्हण खरंच असे म्हणत आता हा खुश होते. आणि लगेच आता आरोही म्हणते आजू तू आता बघच ही आरोही किती मस्त प्लान करते ते, आणि आईबाबांना काहीही करून मी एकत्र आणण्याचा एवढा भन्नाट प्लान करते ना की ते तू बघतच राहते. ऐकून आई आजी खुश होते आणि प्रेमाने आई आजी तिचा हात पुढे करत आता आरोहीकडे टाळी मागते. तेव्हा हसतच आता आरोही ही आई आजीला टाळी देते. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आता अक्षय हातात त्याचे आवरून हॉलमध्ये येतो. तर तेवढ्यात मोबाईल बघत आता राणीला आवाज देत अक्षय म्हणतो, राणी अगं माझी कॉफी घेऊन ये. आणि तेवढ्यात दरवाजातून किचनमधून रमा आता कॉफीचा कप घेऊन आता अक्षयकडे येऊ लागते. आणि कॉफीचा कप आता अक्षयकडे देत अक्षय समोर धरत आता रमा म्हणते की हे घ्या तुमची कॉफी. तेव्हा अक्षय रामाकडे बघतो. रमा म्हणते की खरं तर हा कॉफीचा कप दररोज आता मालविकाने तुम्हाला द्यायला हवा. रमा म्हणते की पण आज या कॉफीचा कप मी आणलाय. अक्षय त्या कॉफीचा कप आपल्या हातात घेत रमाला thank you करतो. आता रा अक्षय रामाला म्हणतो की मालविकाने काय करायला हवं आणि काय नाही हे ती ठरवील. आणि तेवढ्यात आता पाठीमागून आरोही तिथे पळत येते. तेव्हा अक्षय आता कॉफी पित असतो. अक्षयकडे बघत आता आरोही म्हणते की अरे बाबा अजून तुम्ही गेले नाहीत आणि मला सुद्धा शाळेत स्कूलला यायचं आहे, तेव्हा मी पटकन आवरते, मला सुद्धा तुमच्याबरोबर येऊ द्या. तर आता अक्षय आरोहीला म्हणतो की नाही बाळा आज मला थोडंसं लवकर जायचं, मला खूप कामं आहेत. आरोही म्हणते की बरं ठीक आहे, मग मी आईसोबत येते, आई तुला चालेल ना गं? तेव्हा आता रमा म्हणते की नाही अगं आरू मला सुद्धा थोडंसं लवकर जायचं आहे. आणि रमा म्हणते की मला सुद्धा खूप कामं आहेत, भाषणाची प्रॅक्टिस वगैरे करायची, तयारी करायची.
तेव्हा आता आरोहीला वाईट वाटतं. आरोही म्हणते की अगं थांब आई, मी फक्त पाचच मिनिटात आवरते. आणि आरोही म्हणते की पाचच मिनिटात आली तुम्ही माझ्यासाठी, थांबा पटकन. तेव्हा रमा म्हणते ठीक आहे. अक्षय म्हणतो जा जा पटकन, मग आवरून तयार होऊन लवकर ये. आणि त्यानंतर आता आरोही ही तयार होण्यासाठी जाते. आरोही तयार होतायला व्हायला जाताच आता आरोही आंघोळ वगैरे करून आता आरोहीने आई आजीकडून छानपैकी आता रमासारखी साडी घातलेली असते आणि दोन वेण्या घातलेल्या असतात. आणि आता आरोहीला आवरून छा साडी घालून दोन वेण्यामध्ये तयार करता क्षणी हसतच आता आरोही आई आजीला म्हणते की आजू अगं मी कशी दिसते. आणि त्या लुकमध्ये आता आई आजी खुश होऊन आरोहीला म्हणते की अगदी तू छोटी रमा दिसते. तर आरोहीसुद्धा खुश होती. तेव्हा आता आरोही त्या वेशात आता रमाकडे येते. रमा आरोहीला बघून खूप खुश होती. तेवढ्यात आता रमा आरोहीला बघताच पाठीमागून आता अर्था आणि मालविकासुद्धा तिथे येतात. मालविकाने आता आरोहीला पिण्यासाठी दुधाचा ग्लास आणलेला असतो. तेव्हा आता मालविका तो दुधाचा ग्लास आरोहीकडे देत म्हणते की आरोही बाळा हे दूध पिऊन घे. आरोही म्हणते मला नकोय. आणि बळजबरीने आता मालविका तो दुधाचा ग्लास आरोहीला देऊ लागते. तर त्या झटापटीत आता तो दुधाचा ग्लास शेजारीच उभ्या असलेल्या रमाच्या साडीवरती बरोबर मालविका सांडते. तेव्हा ते बघून रमा आता मालविकाला म्हणते की अगं तू हे काय केलंस. आणि मालविका म्हणते सॉरी सॉरी. तर रमा म्हणते की मला माहिती हा दुधाचा ग्लास तू मुद्दाम सांडवलास नाही का. तर मालविका म्हणते की अगं रमा मी कशाला मुद्दाम सांडू, मी तर हे दूध आरोहीला प्यायला आणलं होतं. मालविका म्हणते की आरोही काय केलंस ग तू हे. तेव्हा आता रमा म्हणते मी तुला सांगते ना मालविका, तिने काहीच केलं नाही, मुद्दाम तू हा दुधाचा ग्लास माझ्या साडीवरती सांडला. आणि रमा म्हणते की हे सगळं तू केलंस मालविका, कारण मी माझ्या डोळ्यांनी बघितलं. आणि त्यानंतर आता रमा ही पुन्हा कपाट उघडते आणि दुसरी साडी घालण्यासाठी आता रमा कपाटात बघू लागते, पण कपाटात आता दुसरी साडी नसते. आणि मोकळ्या कपाटाकडे बघत आता रमा विचार करते की इथे तर माझी एकही साडी नाही आहे. तेव्हा मालविका विचार करत म्हणते की आता आरोहीच्या फंक्शनसाठी तू कुठली साडी घालून जाशील रमा. आणि इकडे आता पटकन मालविका विचार करते की रमा तुला आता घरातच बसावं लागणार आहे. पण आता अजून एक मोठी भयानक घटना घडलेली असते आणि ज्या वेळेस अक्षयने मालविकासोबत लग्नाचा निर्णय घेतलेला असतो त्याच वेळेस आता साईने दिलेली जी साडी असते ती साडी रागाने आता अक्षयला दिली असा समज होऊन रमाने कपाटावर फेकून दिलेली असते. तेव्हा ही साडी अक्षयने दिली अशी समजून रमा आता तीच साडी घालून फंक्शनमध्ये कशी जाणार. आणि रमा फंक्शनमध्ये ती साडी घेऊन घालून जाताच इकडे साईचा पुन्हा कसा गैरसमज होणार. पण आरोही आता दोन वेण्यामध्ये छोटी रमा बनून ज्यावेळेस आता फंक्शनमध्ये जाणार आणि रमा आणि अक्षयच्या प्रेमाची ती कहाणी फंक्शनमध्ये सांगणार, त्याच वेळेस रमा आणि अक्षय पुन्हा कसे एकत्र येणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.